आणि यानंतरची बातमी आहे Santosh Deshmukh हत्या प्रकरणाची. Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये खासदार बजरंग सोनावणे यांनी पोलिसांवर काही गंभीर आरोप केलेत. दुसरीकडे walmik karad फरार असताना दिंडोरीमध्ये एका आश्रमामध्ये राहत असल्याचा आरोप केलाय तृप्ती देसाई यांनी. दिंडोरीमधला हा आश्रम नेमका आहे कुणाचा? walmik karad आणि दिंडोरीतल्या या आश्रम चालकांचे संबंध काय आहेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा रिपोर्ट.
Santosh Deshmukh हत्या प्रकरणात बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी खळबळजनक आरोप केले. खासदार सोनवणे यांनी आता केस पोलिसांवरच संशय घेतलाय. Santosh Deshmukh यांचा मृतदेह घेऊन निघालेली पोलिसांची गाडी धाराशिव जिल्ह्यातल्या कळंबकडे का वळवण्यात आली होती, असा सवाल सोनवणेंनी विचारला. या प्रकरणात पोलीसही सहभागी असण्याची शक्यता सोनवणेंना वाटते.
3:30 वाजल्यापासून 4 वाजता धनंजय देशमुख पोलीस स्टेशनला गेले, माझ्या भावाला किडनॅपिंग केलेलं आहे आणि ह्याचं किडनॅपिंग झालं, ह्याला केलं कुणीतरी म्हणतात. ह्याच्या वेळेस जवळजवळ 30-32 फोन त्या विष्णू चाटे नावाच्या आरोपीचे आले आणि त्यांनी जवळपास ती फोन इकून एकाला दोघात झाले संबंध, तुझा भाऊ 2 मिनिटात येईल, पोलीस यंत्रणा सांगते तुझा भाऊ 2 मिनिटात येणार आहे, 4 मिनिटात येणार आहे. मग पोलीस यंत्रणेतला पोलीस यंत्रणेलाच कळालं. बरं, पोलीस यंत्रणा कळालं ते कळालं पोलिसनी, मग त्याच्यानंतर बॉडी तिथं टाकून गाडी पुढे गेली म्हणतात. मग त्या गाडीचा पाठलाग करायला इथले PI गेले असं म्हणतात, ठीक आहे गेले. पण ती जी बॉडी घेऊन येताना ही पोलीस स्टेशनला जी लोक बसले होते मस्साजोग चार इकडे तिकडे हुडकून सगळे 100-50 लोक होते, तर त्या लोकांना सांगितलं गेलं की आता इथं भेटला यांना, म्हणजे त्यावेळेस बॉडी बोलले नाही, पण बॉडी ज्यावेळेस गाडीत टाकली, बॉडी गाडीत टाकली पोलीसच्या जिम्मेदारीने सांगतोय, बॉडी ज्यावेळेस गाडी टाकली ती गाडी गेल्याच्या नंतर त्याचा मार्ग आहे दैठणा पाटीवरून परत पुन्हा तुम्हाला कापरेवाडी, कापरेवाडीच्या नंतर केवळ, केवडच्या नंतर चिंचोली माळी, चिंचोली माळीहून केज, पण चिंचोली माळीच्या फाट्यावर आले, फाट्यावरून गाडी राईटला का वळवली? बॉडी गाडीत असताना गाडी राईटला का वळवली याचं उत्तर त्या गाडीत असणारे जे कर्मचारी आहेत, जे अधिकारी त्याने दिलं पाहिजे. आणि जेव्हा कळालं की आपल्या पाठीमागे गाडी आहे दुसरी, की त्याच्यानंतर त्या गाडीला यू टर्न घेतला आणि केजच्या हॉस्पिटलला बॉडी आणली. मग याच्यात पोलीसवर संशय घ्यायसारखा स्कोप आहे का नाही तुम्ही सांगा. या सर्व घटना पोलिसावर जे असणाऱ्या यंत्रणेवर संशय घ्यायसारख्या आहेत. आणि याच्यामुळे मी तुम्हाला सर्वांना सांगतो, ही पोलीस यंत्रणा जी होती ती जो कुणी महाजन नावाच्या एक अधिकाऱ्यांनी 2 आरोपी पहिल्यांदा पकडले गेले आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बाकीचे मोबाईल त्या गाडीत ठेवून पळून गेले. मला स्वतःला बोलले, जर पोलीस यंत्रणा असं सांगते की पोलिसांनी एका गाडीमध्ये मोबाईल ठेवले ते दुसऱ्या दिशेला गेले म्हणून आम्हाला त्यांचं लोकेशन काढणं अवघड गेलं, तर मग पोलिसाला मोबाईल सापडले.
सापडले का नाही पोलिसला मोबाईल? मग पोलिसनी ते मोबाईल मधलं रेकॉर्ड काढून काय काय त्यांनी केले, कुणा कुणाला फोन केले, त्यांनी कुणाला केले, इंटर कनेक्शन का जुळवलं नाही, हा सर्वात महत्वाचा विषय.
खासदार बजरंग सोनावणे यांच्या आरोपानंतर सीआयडीचाही याच दिशेनं तपास सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली. एकीकडे सोनवणे यांनी गंभीर आरोप केलेले असतानाच या प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनीही उडी घेतली आहे. नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरीत असलेल्या आश्रमात 15 आणि 16 डिसेंबरला walmik karad आणि विष्णू चाटे मुक्कामाला होते असा आरोप देसाई यांनी केलाय.
नाशिकच्या दिंडोरी तालुक्यातील श्री स्वामी समर्थ प्रधान सेवा केंद्र हे खरं तर लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. मात्र इथेच सध्या खळबळ ही उडालेली आहेत आणि याला कारण ठरलंय ते म्हणजे सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी या मठाचे प्रमुख गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्यावरती केलेले खळबळजनक आरोप. आपण जर बघितलं तर सध्या बीडचं प्रकरण हे सध्या राज्यभर गाजतंय, त्यावरून राजकारण देखील चांगलंच तापलेलं आहे आणि अशातच विष्णू चाटे जो मस्साजोगचा Santosh Deshmukh या सरपंचाच्या हत्येतील आरोपी आहेत तो इथे येऊन गेलेला होता. यासोबतच खंडणी प्रकरणामध्ये जे संशयित आरोपी आहेत walmik karad हे दोघेही इथे 15 आणि 16 तारखेला इथे आलेले होते आणि त्यांना आश्रय अण्णासाहेब मोरे यांनी दिलेला होता असा आरोप तृप्ती देसाई यांनी केलेला आहे आणि एकच खळबळ खरं तर यामुळे उडालेली होती.
आणि आम्हाला खात्रीलायक माहिती अशी कळालेली आहे की नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे जो आश्रम आहे तिथे 15 डिसेंबर आणि 16 डिसेंबरला walmik karad आणि विष्णू चाटे हे मुक्कामाला होते आणि 17 तारखेला ते जे आहेत ते त्या आश्रमातून निघालेले आहेत. त्याच्या आधी 2 ते 3 दिवस आधी म्हणजे या जानेवारी 2025 ला सीआयडीचं पथक त्या आश्रमावर गेलेलं होतं आणि सीआयडीची पथक गेल्यानंतर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये walmik karad आणि विष्णू चाटे तिथं दिसलेले आहेत. परंतु सीआयडीच्या पथकाने हे पुढे का सांगितलं नाही?
त्याच्यात काही असं कोणी ते जे आता तुम्ही ज्यांचं नाव दुसऱ्यांचं नाव घेतले ते कोण नाही नाही विष्णू चाटे असं ते कोणी हे नव्हते त्यांच्याबरोबर असे कोणी.
walmik karad, विष्णू चाटे. त्यांनी असं म्हटलं की 15 आणि 16 डिसेंबर म्हणजे मुक्काम वगैरे त्यांनी घेतला होता.
नाही नाही, मुक्कामाचं तसं कुठलंच हे नाही, तसं कुठलंच नाही.
तसं काही.
आपल्याकडे तशी काही दरबारात मध्ये मुक्कामाची व्यवस्था नाही.
तृप्ती देसाई यांनी आश्रमाचे प्रमुख अण्णासाहेब मोरे यांच्यावर आणखी काही गंभीर आरोप केले. walmik karad या आश्रमात कसा गेला, त्याचं आणि आबासाहेब मोरे यांचं कनेक्शन नेमकं काय आहे याचीही माहिती तृप्ती देसाईंनी दिली.
म्हणजे मी गृहमंत्र्यांना विनंती यासाठी करेन कारण ज्या महिलांनी माझ्याकडे ही तक्रार दिलेली आहे त्या महिलांनी सांगितलेलं आहे की गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे सुद्धा तिथं जे कोणी प्रमुख आहेत त्या आश्रमाचे मोरे, त्यांचे चांगले संबंध असल्यामुळे हे प्रकरण उघडकीस येणार नाही. रहीमनी काय केलं हे बघितलेलं आहे, आसाराम बापूंकडे सुरुवातीला दुर्लक्ष केलं हेही बघितलेलं आहे आणि ज्या महिलांनी आमच्याकडे तक्रार दिली त्यांनी जे दिंडोरीचे प्रमुख अण्णा मोरे, ज्यांना गुरुमाऊली म्हटलं जातं, त्यांच्या लैंगिक शोषणाच्या तक्रारी माझ्याकडे दिलेल्या आहेत. त्याचे आणखीन काही पुरावे आल्यानंतर त्या संदर्भामध्ये मी रीतसर पत्रकार परिषद घेणार आहे.
पण असा कुठलाही प्रकार आणि इथं दिंडोरी दरबारात तिथून असा कुठलाही असा लैंगिक शोषणाचा आरोपापासून तर या गोष्टी अशा केलेल्या गेलेल्या नाही आहे. जो काही इन्सिडेंट घडला होता तो जो काय आहे तो बॉम्बे याच्यामध्ये त्याचं बॉम्बे हायकोर्टात किंवा त्या संदर्भात जो विषय तो तो
पण माफीनामा कोणी कोणाचा मागितला होता ते थोडं क्लिअर.
नाही, आता तो एक सेवेकरी परिवारातला याच्याशी तो इन्सिडेंट घडलेला असेल आणि त्या संदर्भात आमची एक जी कायदेशीर सल्लागार टीम असेल किंवा ते जी टीम आहे ते तुम्हाला सगळे लागले डिटेल त्याचे पुरावे कोर्टाचं.
Santosh Deshmukh हत्या प्रकरणात आरोप झाल्यानंतर walmik karad दिंडोरीला गेल्याचं स्पष्ट झालंय. पोलीसही दिंडोरीच्या आश्रमात गेले होते, याचीही कबुली अण्णासाहेब मोरे यांच्या मुलानं दिली. त्यामुळे या प्रकरणात आता दिंडोरीच्या आश्रमाचीही चौकशी होण्याची शक्यता आहे. स्वानंद पाटीलसह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Dindori.